महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा चोपडा तालुका काँग्रेसच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना अभिवादन कस्तुरबा माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात चोपडा तालुका व शहर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय कमिटीच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले यावेळी यांनी महात्मा गांधीजींबद्दल त्यांच्या स्वातंत्र्य लढ्याबद्दलचे आंदोलने सत्याग्रह इत्यादी बाबत तसेच स्वर्गीय लालबहादूर शास्त्रीजींनी जय जवान जय किसान संदर्भात केलेले कार्य कार्यकर्त्यांना मनोगत केले यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माझी सभापती सुरेश पाटील तालुकाध्यक्ष संजू सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माझी उपसभापती शहराध्यक्ष नंदकिशोर सांगोरे माजी शहराध्यक्ष केडी चौधरी सर सुतगिरणी संचालक अॅडव्होकेट एस डी पाटील किसान सेलचे तालुकाध्यक्ष शशिकांत सालुंके अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अब्दुल शेख रमाकांत सोनवणे आरिफ सिद्धिकी सतीश पाटील मोहन पाटील गजचे माजी संचालक रमेश शिंदे गज संचालक मंगेश भुईटे अनिल पाटील यशवंत खैरनार शेतकी संघाचे संचालक बाळकृष्ण पाटील प्रतापराव सोनवणे यशवंत लोहार शिरीष पाटील जहीर शेख युवराज पाटील सुनील पाटील जीजे शिंदे माणिक पाटील युसुफ तेली मेहबूब पटाण इलियाज पटेल इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र टुडे मराठी साठी यज्ञेश्वर पाटील चोपडा जळगाव आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा